मोरया मोरया. जरी मरी माते की. नमस्कार मंडळी, मी मोहित कोली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, बरेच दिवसातून आज व्लॉग करतोय. मला एक कमेंट आली होती काय, दादा तू रोज व्लॉग कर, तुला चॅलेंज आहे. तर सुरुवात करूया आजच्या दिवसापासून. तर रोज व्लॉग करण्याचा मी प्रयत्न करेन. तर आज आम्ही चाललोय उरण रेल्वे स्टेशनवरून
टिटवाळा.
टिटवालला चाललोय आणि टिटवालवरून आम्ही जरीमरी मंदिर तिसाई कल्याणला जाणार आहोत.
इथं.
तर आणि आमची पालखी म्हणजे गावातली पालखी आज पोचणार आहे कल्याणला, तर आम्ही तिथंसुद्धा जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपला मित्र तुम्हाला माहितीच आहे, आपला जिगरी जिगरी यारी आपली सोबतच असतंय.
नमस्कार. तर आणि आपली ट्रेन पण कालच आमचे मोदी काकांनी चालू केली होती, म्हणून त्यांचं देखील आम्ही आभार मानतो.
ट्रेन हां
आणि पहिल्यांदाच आपण इथं पाऊल ठेवलेलं आहे म्हणजे स्टेशनवर, म्हणजे जाणार इकडनं.
पहिल्यांदाच चाललोय उरण स्टेशनवरून आणि परवाच्या दिवशीच उद्घाटन झाला नरेंद्र मोदीच्या हस्ते.
आम्ही जुईनगर नेरूळ गाजवलेला, तिकडनं आम्ही ट्रेनला जात होतो, पण प्रत्यक्षात आज इथं आपल्याला ट्रेन आली न्यायला, म्हणजे जाम भारी वाटते.
आज म्हणजे 25 वर्षापासूनचा जो स्वप्न होता उरणकरांचा तो पूर्ण झालेला आहे आणि त्याचीच आज आम्ही झलक काही आम्ही पाहणार आहोत आमच्या उरणवरून.
आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आहे मकर संक्रांती,
आज मकर संक्रांतीच्या निमित्तानं टिटवाळला महागणपती दर्शनाला जाऊ आणि तिकडनं हा मकर संक्रांतीच्या हा एक दिवस अगोदर पोहोच
म्हणजे दरवर्षी मकर संक्रांतीला पोचत असते काय, त्याच्या दिवशी पोचत असते. चालेल, चला.
आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ आणि शुभ कार्याला सुरुवात करू लवकर.
हा टिटवालचा रेल्वे स्टेशनवर आहो आपण. बघा, प्लॅटफॉर्म नंबर 1 भुयारी मार्ग. आज आपण अनुभवणार आहोत आपले उरण स्टेशनचा एक्सपिरियन्स, पहिलाच एक्सपिरियन्स नाही अंकू
हा, आणि तुम्ही तिलगुल द्या हा मात्र भांडू नका.
कमेंटमध्ये.
म्हणजे कमेंट मध्ये फोटो तरी पाठवा, म्हणजे काहीतरी असं, म्हणजे स्टिकर फोटो काय पाठवा, पण तिलगुल म्हणा द्या हो.
हां, बघा आतमधनं असं आहे, मस्त बनवलं आहे. आणि पावसाळ्यात तिथं पूर्ण भरलेलं आहे पाणी, पवायला आलेले नाही लोक.
आता बघूया.
पावसाला देऊया, पूर्ण पॅच भरलेला, इथपर्यंत भरलेला, पायरीपर्यंत. चला.
Welcome to Uran station.
Welcome to Uran station. दोन प्लॅटफॉर्म आहेत, बघूया आता कुठले कंचे प्लॅटफॉर्मवर ट्रेन येते काय माहिती, आता बघूया.
खूप सुंदर केलाय स्टेशन एक. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. लावा इथे, इथे, इथे. लावा, लावा, लावा.
तो हसतोय.
वजन तरी बोल राजा. आईली बघ ट्रेन हरलीच तर. चला, आईली एकदाची ट्रेन. पटापट बसूया ट्रेन मध्ये आणि जाऊया.
एक व्हिडिओ
व्हिडिओ ना मग काय करताय आता? लटकून नाही जायचा, पटकून.
आता बसून पटकून चला. आणि काका आपले वाटते सोडतात ट्रेन.
अं?
आणि आता आम्ही जेवल्यावर धक्क्यावर जाऊ, पण आता ट्रेन आली तर नेरूळची जाऊन येऊ.
अरे 40 रुपये वाचता ना आमचं, 15 10 रुपयांनी जातो आम्ही.
नेरूळची. आता नाश्ता करायला आता ना आता नाश्ता करायला कॅन्टीन मध्ये नाही द्यायचे नाही, डायरेक्ट सीवूडला.
आता काय
नाही,
सीवूडला जाऊ आता, धारावी धारावी सीवूड.
ट्रेन नवीच आहे, डब्बे एकदम नवीच नवेच आहे ट्रेनचं. नाही राजा, नवीन आहे, नवीन आहे ट्रेन.
नाही, जुने आहे ट्रेन. अरे नाही तरी.
तर मंडळी, आपल्यासोबत आता ट्रेनचे ड्रायव्हर काका आहेत. कसं वाटतंय तुम्हाला आपल्या उरण रेल्वे स्टेशनवर ट्रेन चालवताना कसं वाटतंय?
फार छान अनुभव येतोय आणि आपल्या देशाची प्रगती होत आहे आणि त्यामध्ये लोकांना सुद्धा सुविधा मिळत आहे, याचा आम्हाला फार आनंद होत आहे.
बरोबर. आपल्या बरेच वर्षाची उरणकरांची इच्छा होती काय आपल्या इथं पण ट्रेन यावी, ती इच्छा पूर्ण झालेली आहे.
आणि इच्छा हा, आणि देशसेवा करण्याचा आम्हाला सुद्धा असा मुहूर्त मिळालेला आहे, त्यामुळे फार आनंद वाटतो.
ते काका ते
चालेल चालेल.
आणि काका
लवकर गाणं बोला.
झुक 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 आगीन गाडी दुरांच्या रेषा हवेत गाडी
गाडी पलटी झाली पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, मोदी मामाच्या गावाला जाऊया, मोदी
पाहूया मामाची गावाला.
तर आम्ही आता कल्याण टिटवाला निघालेलो आहोत मंडळी.
मामा.
तर पाहूया आजचा दिवस आपला कसा आनंदमय जातो. तुम्ही पण व्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा.
उरणचा स्टेशन मोठा, सोन्या चांदी, सोन्या चांदीचा काय नाही, लोखंडाच्या या वाटा.
ट्रेन पण आम्हाला दिल्लीत दिलेली आहे.
अरे बिल्डरची कामे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामा.
झाला नवीन गाणं निघला ऑफिशियली. तुला काय वाटतंय आता आपले उरणला ट्रेन आली तर चोऱ्या होतील का नाही, काय काय वाटतंय?
तुला काय प्रश्न वाटतं, चोऱ्या होतील?
चोऱ्या नाही, चोऱ्या कशा होतील?
कशा का नाही व्हायच्या? आता चोरी करणार माणूस का तुला विचार करेल?
चोऱ्या केल्या तर आपलं उरण काय ठेवतील?
अरे तुला समजतंय का नाही, चोऱ्या का नाही व्हायच्या तुला नाही समजत. अरे उरण काय ठेवतील मग?
चोरी मिळला तर त्याला पिलतील.
हा मिळला तर त्याला त्याचं काय किमा बिमा काय होलसे मला नाही माहिती.
थंडी गरमी त्याची. हनुमान हनुमान.
हनुमान
चलो.
चना लो, चना लो, चना लो, चना लो भाई साहब, चना चाहिए? चना.
चला चला. कितना रुपया?
20 रुपए, 20 रुपए.
छुट्टा नहीं है?
नहीं तो.
ऑनलाइन, ऑनलाइन है, ऑनलाइन.
ऑनलाइन है आपका. हाँ, लो। भाई साहब, जल्दी करो, मेरा स्टेशन आने वाला है.
पेटीएम पर 20 रुपए प्राप्त हुए.
धन्यवाद भाई, आराम से खाना चने. ए भाई, चना चाहिए? चना चाहिए तो आपको आपको चाहिए क्या चना?
चाहिए, चाहिए.
चाहिए, चाहिए.
कितना?
20 रुपए, 20 रुपए.
20 रुपये छुट्टा नहीं है. जीपे करो, जीपे.
तो आगे जा, भाग भाग, चल निकल.
चला मंडळी, पोचलो आता डायरेक्ट टिटवालला. उरणला बसलेलो, डायरेक्ट टिटवालला उतरलो. हे बघा, टिटवाल स्टेशन.
गणपती बाप्पा.
मोरया. मंडळी, पोचलो आता टिटवाल महागणपती मुख्य द्वाराच्या इथं.
सुख
वा.
अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया.
चला, ओटी घेतलेली आहे गणपती बाप्पासाठी. मोदक घेतस?
मोदक घेतली.
रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे.
चला, ओटी घेतली, जाऊया आता दर्शनाला. हा बघा मंदिर. चला, सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, महागणपती मोरया.
मोरया मोरया, महागणपती मोरया.
मोरया मोरया, गौरी नंदन मोरया.
मोरया मोरया, गौरी नंदन मोरया.
मोरया मोरया, शंभू नंदन मोरया.
मोरया मोरया, शंभू नंदन मोरया.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया, जय जय गणेश मोरया.
मोरया.
मोरया, जय जय गणेश मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मंडळी, आत्ताच आमचा दर्शन झाला. मंदिर बघताय, श्री सिद्धिविनायक मंदिर टिटवाल, महागणपतीचा मंदिर. आणि आत्ताच आमचा दर्शन झाला एकदम मस्त नवीन वर्षाचा, नाही?
नवीन वर्षाचा मस्त.
नवीन वर्षाचा एकदम मस्त दर्शन झाला. आणि लाईनीन लाईनीन आम्ही गाणी पण बोललो मस्तपैकी.
गणपती बाप्पाने तिळगुळ पण दिला.
थोडा भजन कीर्तन कार्यक्रम.
भजन कीर्तन केला, मस्त एकदम वाटला. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती.
आणि आता इथूनच आपण कल्याणला जाणार आहोत जरी मरीचं दर्शन घ्यायला.
महागणपती. आता फोटो वगैरे काढून थोडं कल्याणला जाऊ.
तिकडेच भेटूया.
तिकडचे आपले गावातले दिंडे आता बघायला.
आपल्या गावातली दिंडी पोहोचणार आहे आज. आता 11च्या दरम्यान पोहोचला, 11-12च्या दरम्यान. तिथं आपण जाऊ आणि बघू कशी धमाल करतात ती पोहोचल्यावर कल्याणला. चला चला तर मंडळी, मी पाया पडला आणि आता नाश्ता करायला आलोय.
देवळाच्या बाजूलाच आहे हॉटेल.
हॉटेलात. देवळाच्या बाजूला आहे पण देऊळ.
सिद्धिविनायक हॉटेल.
सिद्धिविनायक हॉटेलमध्ये. आणि यो बघा, हे सगळं खपवलं वेंकूने. वेंकून म्हणजे तिघांचे खाल्ला आम्ही. मस्ती करत आहो, नाश्ता करत आहो मस्तपैकी आणि त्याच्यानंतर काय आता
नाश्ता करून लाच आम्ही सोडताव कल्याणला.
चला मंडळी, आईली आता मिसल मिसल मागवली आणि तुम्ही काय मागवलास?
डोसा.
डोसा. हॅलो हॅलो राजा, हॅलो खा. नाही, आपली ट्रेन नाही सुटायची, हॅलो खा. चला, आता आपला मसाला डोसा पण आलाय.
तर खासदार साहेबांचा
खा आता. मंडळी, बघताय तुम्ही, मस्त हत्तीवर कमल आहे, कमलामध्ये आई तिसाई जरीमरी माता. मस्त. पहिले याच्यात आम्ही पवाचो जेव्हा जत्राला यायचो, पण आता वापरणं जास्त पाण्याचा म्हणून तो खराब झाला पाणी. मंडळी, पोहोचलो आता कल्याणला, तिसाई मंदिर, जरीमरी मंदिरशी. आणि आपली पालखी पण पोहोचली आत्ताच. बघा, पहिला बावटा.
जायला. काय र जरी मरी माते की. हो, आत्ता जायलो.
तुषारी माते की, जरीमरी माते की. पिसाई माते की, जरीमरी माते की. सुस्वागतम, सुस्वागतम. आई जरीमरी माते की, पिसाई माते की, महाकाली माते की. समस्त पंच कमिटी तर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. जरीमरी मातेचा, पिसाई मातेचा, गावदेवी मातेचा, पिसाई मातेचा. पिसाई माते की
जय.
जरीमरी माते की
जय.
बम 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 बम
भोले, भोले.
जरीमरी माते की बम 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 गणपती बाप्पा
जय. भोले, भोले. मोरया, मोरया.
मूर्ती
जय श्रीराम.
खामदेव महाराज, जय खामदेव. बघा, आयलो आता खामदेवाशी काय परला नारळ फोडता. जय खामदेव. वर वजन, वजन पुट, वजन पुट. जय. इथं बघा, इथं बघा. तर मंडळी, आपले गावातून दिंडी निघते. तर आपले बाबा आहेत, सुरकीच्या पाटील आहेत. बाबा, नाव काय तुझा?
हरेश्वर खंडू नाको.
तर 3 दिवसाचा प्रवास होता आपला.
3 दिवसात.
तर कसा झाला प्रवास तुमचा?
एकदम आनंदात.
आनंदात ना?
सर्व मजा करत आले.
बरोबर.
सर्व मजा करत आनंदात नाचत गाजत आले, गाणे गावत आले सर्व.
आणि माऊलीने बरोबर
सर्वांना आनंदात
आनंदात पोचवला ना?
पोहोचवला.
बरोबर.
अर्धा अर्धा तासात नाश्ता खाना हे चालूच होता.
चालूच असते, हा बरोबर.
मजा येते एकदम मस्त.
चालेल चालेल, चला. जरी मरी माते की जय. तर मंडळी, आता आम्ही तिसाई मंदिरातून निघालोय. तर दर्शन वगैरे एकदम मस्त आला. बोल.
तर मंडळी, आपण तिसाई मंदिरामध्ये आलो. तिथे आपल्याला आपल्या गावातली पदयात्रा भेटली. तिथे दिंडी.
दिंडी आलेला आपल्या गावातली.
तर त्याच्यामुळे आपण दिंडीमध्ये सुद्धा सहभाग घेतला आणि प्रदक्षिणा घालून मस्त दर्शन वगैरे घेतला.
हो.
आणि दिंडी मार्फत महाप्रसाद होता, तर त्या महाप्रसादाचा लाभ घेऊन आता आम्ही घरच्या रस्त्याला निघालेलो आहोत. बोला जरी मरी माते तर मंडळी, आता आपण उरण स्टेशनला भेटू.
घरी जायला. ते की जय. चला आता चाललोय. डायरेक्ट उरण स्टेशनला भेटू आता. चला मंडळी, पोहोचलो उरणला. मंडळी, पोहोचलो उरणला. डायरेक्ट उरणशी गेलो टिटवाळला.
सकाळी गेलेलो पाल्याचे आणि आता रात झाली आम्हाला.
आता आलो सव्वा स.
सकाळी झिरो डाऊन पेमेंटवर लोक होते, आता बघू शकता नुसता कचराच कचरा झालाय बोलू.
चला जाऊया आता घरी.
ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आपले व्हिडिओला.
आणि या आपल्या ट्रेनला नक्कीच एकदा तरी सवारी करून या. जे नसतील ना,
जे नसतील गेला अजूनपर्यंत उरण स्टेशन वरून नक्की जा ट्रेनला.
तरी जा हो.
चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा. चॅनल वर नवीन असेल तर चॅनलला
सबस्क्राईब
करा. चला, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये घरी.